जालना जिल्ह्यातील, तो म्हणजे घनसावंगी मतदारसंघ. आणि घनसावंगी मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्ह्याचं आणि राज्याचं लक्ष लागलं आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही, कारण की या मतदारसंघामधून शरद पवार गटाकडून या ठिकाणी तुतारीच्या चिन्हावर आहेत उमेदवार, ते म्हणजे राजेश टोपे. राजेश टोपे हे माजी आरोग्यमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. मोठं नाव त्यांचं राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. अधिक लोक त्यांना ओळखतात आणि मागच्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं राजेश टोपे हे निवडून येतात. मग या ठिकाणी राजेश टोपे यांचं मोठं आव्हान असताना त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवार आहेत, ते म्हणजे हिकमत उढाण. हिकमत उढाण यांनी सुद्धा राजेश टोपे यांना आतापर्यंत तगडं आव्हान दिलेलं आहे, काटेकी टक्कर दिलेली आहे. अवघ्या काही थोडाफार मार्काने निसटता पराभव हिकमत उढाण यांचा मागच्या काही काळामध्ये झालेला आहे आणि आता सरळ सरळ ते टक्कर राजेश टोपे यांना देणार आहेत. त्यामुळं एक्झिट पोलमध्ये राजेश टोपे हे विजयी होतील असं दाखवण्यात आलेलं आहे. पण मात्र या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये हिकमत उढाण हेच बाजी मारतील असं आपलं या ठिकाणी वाटतं. मग असं का वाटतं, त्याचे काय कारणं आहेत, या गोष्टींचा जर आपण विचार केला तर घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघामध्ये सातत्यानं राजेश टोपे हे मागच्या पंचवीस वर्षापासून निवडून येतात. माणूस एकदा निवडून आला, दोनदा निवडून आला तर मतदारसंघाचा कायापलट करतो, असं करतो, तसं करतो, असे मोठमोठाले आश्वासन देत असतो. पण मागच्या पंचवीस वर्षामध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघामध्ये पाहिजे तसा विकास झालेला नाही. आजही घनसावंगी तालुक्यातील मतदारसंघातील गावामध्ये जायला व्यवस्थित रस्ते नाही आहेत, व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना असेल, गावकऱ्यांना असेल, अनेक गावामध्ये लाईटचा प्रश्न होता. मागच्या अनेक वर्षापासून घनसावंगी मतदारसंघामधल्या गावांना लाईट नव्हती. आपण स्वतः जाऊन या मतदारसंघाचा आढावा घेतला होता, त्या गावातल्या लोकांची चर्चा केली होती. लाईटचा मोठा प्रश्न या मतदारसंघामध्ये निर्माण झालेला होता. तोच प्रश्न राजेश टोपे यांनी सोडवण्यासाठी तेहतीस केव्हीचे अनेक सबस्टेशन त्या ठिकाणी उभा केलेले आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना प्रयत्न केलेला आहे. पण मात्र अगदी थोड्याफार मतानं राजेश टोपे हे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेला निवडून आले होते. पण मात्र यावेळेस तसं होणार नाही असं हिकमत उढाण यांनी सांगितलेलं आहे. आणि जनतासुद्धा आता एकाच व्यक्तीला पंचवीस सव्वीस वर्षापासून निवडून का द्यायचं असा प्रश्न निर्माण करत असल्यामुळं या ठिकाणी हिकमत उढाण हे सुद्धा थोड्याफार मतांना निवडून येऊ शकतात आणि राजेश टोपे यांचा पराभव होऊ शकतो असं या ठिकाणी त्या मतदारसंघातल्या जनतेशी केलेल्या चर्चेनंतर समजतं. शेवटी अंदाज आहे, शेवटी चर्चा आहे, खरा निकाल उद्या लागणार आहे आणि त्यामधून आपल्याला सविस्तरपणे समजणार आहे. अशा पद्धतीनं जालना जिल्ह्यातील या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतं असं एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटतं. पण मात्र ही संपूर्ण मतदारसंघाची शक्यता आहे. आता वाट आपल्याला फक्त उद्यापर्यंत बघावी लागणार आहे. आपलं खरं ठरतं खोटं ठरतं, पण मात्र या अगोदर केलेले जे आपण विश्लेषणं आहेत, सांगितलेले अंदाज आहेत दोन हजार एकोणावीसचे असतील, हे आपले अगदी सत्तर ऐंशी टक्के जवळजवळ खरे ठरलेले आहेत. त्यामुळं हे सुद्धा खरे ठरतील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.